पॉज कर, पॉज. अर्पिता वाच. ऐकून ये.
कोणती हो सर?
हे तू येऊन दिसणार नाही तुला. हम्म
एक
हम्म किती नंतर कॉमा देऊ? हा,
इथं सदतीस नंतर.
एकक, दशक, शतक, हजार, दस, लक्ष, दस. हा, नंतर
सत्तेचाळीसच्या नंतर.
हा वाच.
सदतीस लक्ष सत्तेचाळीस हजार चौवेचाळीस.
धनश्री आहे, धनश्री. हम्म धनश्री सांग कुठं कॉमा देऊ? पेनची शाई आटाच्या आधी सांग. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. हा, नंतर दोन दोन अंक जरी पुन्हा पुन्हा दोन दोन अंक जरी द्यायचे असते तर शेवटी. हम्म बरोबर दिले का तू? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी.
नाही सर,
हा, चुकलं. आता कॉमा गेला तिथं.
तुम्ही कसं काय केलं?
सांगू सर?
तिकडे दिले.
सांगू या सातच्या इथं कॉमन.
हो सर, मग मी सातशे म्हणलं होतं कमा.
कवा म्हणली तू?
तुम्ही म्हणले, तुम्हीच केलं तसं.
ए
पाणी टाका तिकडे पाणी.
मग आता कॉमा झाला ना का? आता इथं येऊ सातला.
हा.
आता कुठे देऊ?
तुम्हाला येत.
आता इथं
इथं म्हणजे कुठे सांग मला.
तुमच्या मधात.
तीनच्या एक म्हणता.
त्रेचाळीस ला पुढे ना.
तीनच्या सातच्या मध्ये.
हा, आणखी
तीन चार सातच्या मधात.
तू चुप बस.
ते
सात
सांगू का?
बरोबर आहे. आता वाच.
सांगू का?
सात सात लक्ष सात कोटी
हम्म
झाले.
ए, काय काम आहे
सात कोटी. हा.
सर? या दोघांच्या मध्ये तर लागते ना.
सात कोटी
हम्म त्रेचाळीस.
कसा नंबर नाही.
चाळीस त्रेचाळीस लाख
हा हा त्रेचाळीस लक्ष.
लक्ष लक्ष
हा
सा- सात हजार नाही, पंधरा सर.
हा सात का सात पंच्याहत्तर हजार चारशे एक. आबा, धनश्री लईच मोठी संख्या लिहायची. हा, स्टार्ट. हा, चल प्रतीक्षा, ये इकडं. वाच.
कॉमा कुठे देऊ मला सांग.
नऊच्या
नऊच्या पुढे ना? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी. एकक, दशक, शतक, कॉमा एकोणऐंशी नंतर नाही. सात कोटी एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, त्र्याण्णव लाख. आता वाच, सगळं मिक्स करून दिलं.
सात कोटी त्र्याण्णव हजार
हा
अरे बापरे.
हा हा पुन्हा
सत्तर
त्र्याण्णव हजार सत्तर
सर चुकलं नाही.
हजार हजार.
काय?
चुकलं नाही.
एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी.
इथं लक्ष आहे ना, इथं लक्ष आहे.
सात कोटी त्र्याण्णव लाख. अरे
हो, तुम्ही कसे हो सर?
थांबायला दुरुस्त करू, थांबा. हिनं काय सांगितलं? हिनं
तिने हजार
हजार सांगितलं.
संख्या सरांनी मॅडम केले चुकवलं.
तो लक्ष नाही रे प्रतीक्षा, ध्यान दे.
कशी ग प्रतीक्षा?
हा,
हो, तुझ्या सरचं चुकायले.
लक्ष लक्ष दिलं ना तुमचे?
हो.
सात कोटी त्र्याण्णव लक्ष सत्तर हजार.
वर्क
लक्ष झालं ते आता.
सर, लक्ष डब्ल्यू वर्क बापा माय माझं वर्क.
बाई सर, हो सर, सांगा ना, दाखवा ना फोटो.
हो सर, आधी फोटो दाखवा माय.